मिथुन राशीचा पती आणि मिथुन राशीची पत्नी दोघंही एकाच राशीचे, बुधाच्या अंमलाखाली असलेले, त्यामुळे वैचारिक मतभिन्नता आढळत नाही. एकमेकांशी एकरूप झालेले हे जोडपे अगदी जवळच्या मित्रांप्रमाणे वागते. पती आणि पत्नी बसलेत की मित्रमैत्रिणी एकत्र गप्पा मारत आहेत हेच कळत नाही. सांगितल्यावरच तिराईत माणसाची खात्री पटते की हे पती आणि पत्नीच आहेत. इतका मोकळेपणा, संवादातला जिव्हाळा की आजच्या लोकशाहीमधील हे आदर्श जोडपे असे म्हणायला हरकत नाही. दोघंही एकमेकांना पूर्ण स्वातंत्र्य देतात, तरीही आपलेपणाचा धागा घट्ट पकडून ठेवतात. दोरीवर दोन माणसे एका टोकाहून दुसऱ्या टोकाकडे फक्त काठीच्या आधाराने दोरीवरून चालत जातात. कुणीही पडत नाही, कुणाचाही तोल जात नाही. त्या दोघांमध्ये जो समन्वय असतो, जो समजूतदारपणा असतो, तोच समजूतदारपणा या मिथुन राशीच्या जोडप्यामध्ये असतो. खेळ, कला, नाट्य, राजकारण, संगीत, चित्रपट, वाचन सर्व क्षेत्रात दोघेही चर्चा करू शकतील इतकी माहिती दोघांनीही संग्रहित केलेली असते. दोघंही रसिक, खिलाडू वृत्तीचे, विनोदी. अशा संसारात उणे काहीच असत नाही. फक्त एकच गोष्ट की अशा जोडप्यामध्ये प्रगतीचे टप्पे, उत्कर्षाच्या संधी समोर आल्यानंतर कुणीतरी एकाने माघार घ्यावी, अन्यथा संघर्ष हा ठरलेलाच. दोन बुद्धिवादी जीव मग एकमेकांची उणीधुणी काढायला सुरुवात करतात. प्रेमाची जागा ईर्ष्या, मत्सर व क्रोध याने घेतली जाते. संसाराची टवटवीत फुलबाग उजाड बनून जाते. म्हणून जर एका जोडीदाराचा उत्कर्ष होतो आहे तर दुसऱ्याने मागचे पाऊल उचलणे श्रेष्ठ ठरते. तसेच दोघांपैकी एकजण थोडा जरी अधिक बुद्धिमान असेल तर चार चौघात आपल्या बुद्धिमत्तेचे त्याने प्रदर्शन करू नये, न विचारता माहिती प्रकट करू नये, अन्यथा जोडीदाराचा अहम दुखावला जातो. त्याच्या मनात न्यूनगंड निर्माण होतो. मग मुद्दाम ज्ञान प्रदर्शनाची अहमिका सुरूच होते व इतरांच्या समोरच यांच्यात वाद होऊ लागतात. या गोष्टी टाळल्या असता दोन्ही मिथुन राशीच्या व्यक्तींचा संसार छान होतो.